प्रश्न बघा, 29 अंश छेद 8 हा अपूर्णांक पुढीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक नाही? आता सममूल्य अपूर्णांक कशाला म्हणायचं? दिलेल्या व्यवहार्य अपूर्णांकाला कोणत्याही एका संख्येने गुणले अथवा भागले असता मिळणारा नवीन अपूर्णांक जो असतो तो अपूर्णांक त्या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक असतो. आता इथं आपल्याला काय म्हटलेलं आहे तर या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक नाही असं विचारलेलं आहे. म्हणजेच या चार पर्यायापैकी कोणते तरी तीन अपूर्णांक काय आहेत तर त्याचे सममूल्य अपूर्णांक असणार आहेत आणि एक नसणार आहे, तोच आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे तर शोधायचा आहे. आता बघा, 29 अंश छेद 8. आता याच्यामध्ये दिलेला पर्याय जर आपण पहिला बघितला, आता हा 87 अंश छेद 24 हा काय आहे तर आपल्याला दिलेल्या अपूर्णांकापेक्षा मोठा आहे. मग त्यासाठी आपल्याला या किमतीपर्यंत येण्यासाठी मग काय करावं लागेल, याला भागावं लागेल. भाग घालत असताना अंशामध्ये एकक स्थानी 7 आहे, छेदामध्ये 4 आहे, मग 2 न भाग जाणार नाही, मग 3 न भाग जातोय का बघा. आता त्या ठिकाणी दिलेली संख्या काय आहे तर 87 अंश छेद 24 हा पहिला पर्याय. आता याच्यामध्ये मग 3 न भाग जातोय का बघा. 3 ची कसोटी काय सांगते तर दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर का 3 ने भाग जात असेल तर त्या पूर्ण संख्येला 3 ने भाग जातो. मग 8 आणि 7 15, 3च्या पाड्यातच 15 आहे, 4 आणि 2 6, 3च्या पाड्यात 3 दोन्ही 6 पाड्यात आहे, म्हणजेच याला दोन्ही संख्यांना 3 न भाग जाणार आहे. मग बघा, 3 दोन्ही 6 उरले 2, 27 झाले, 3 नवे 27 आणि 3 8 24, म्हणजेच अपूर्णांक मिळाला आपल्याला 29 अंश छेद 8. म्हणजे हा काय आहे तर या 29 अंश छेद 8 चा 87 अंश छेद 24 हा सममूल्य अपूर्णांक आहे. आपल्याला नसणारा शोधायचा आहे. पुढचा पर्याय बघा, समजा आता इथं 58 आहे, 16 आहे, अंशामध्ये 58 आहे, छेदामध्ये 16 आहे, एकक स्थानी 8 आहे, एकक स्थानी 2 आहे. मग याला काय होणार आहे तर 2 न भाग जाणार आहे. 2 ची कसोटी काय सांगते, दिलेल्या संख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 यापैकी कोणताही एक अंक असेल तर त्या संख्येला 2 ने पूर्ण भाग जातो. मग इथं 8 आहे, इथं 6 आहे, 2 न भाग जाणार, बे दोन्ही 4, 1 उरला, बे नवे 18 आणि बे आठी 16, 29 अंश छेद 8 सममूल्य अपूर्णांक आहे. आता इथं पर्याय क्रमांक 3, 6 अंश छेद 8, एकक स्थानी 6 आहे, 8 आहे, एक अंकी संख्या 2 न भाग जाईल, बे त्रिक 6, बे चौक 8, 3 अंश छेद 4 या ठिकाणी आपल्याला काय मिळाला तर त्याचा अपूर्णांक मिळाला याच्यामध्ये. परंतु आपला अपूर्णांक दिलेला काय तर 29 अंश छेद 8 याचा सममूल्य अपूर्णांक काढायचा आहे, हेच आपलं उत्तर असणार आहे. तरी देखील आपण पुढचा पर्याय बघूया. पुढच्या पर्यायामध्ये आपल्याला 290 अंश छेद 80 दिले, शून्याला शून्य गेला, 29 अंश छेद 8 या ठिकाणी याचं म्हणजेच काय झालं तर 29 अंश छेद 8 याचा सममूल्य अपूर्णांक पर्याय 1 87 अंश छेद 24 आहे, पर्याय 2 58 अंश छेद 16 आहे, पर्याय 4 290 अंश छेद 80 आहे. तर नसणारा अपूर्णांक काय मिळाला तर आपल्याला तर 6 अंश छेद 8. म्हणून या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3.